नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा माझ्या एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज जायचं आहे आम्हाला एक I-phone घेण्यासाठी. तर मग सकाळ सकाळी आम्ही दोघांनी केला नाश्ता. नाश्ता करून झाल्यानंतर मग दोघांना पण तयारी केली आणि तयारी करून झाल्यानंतर मग दोघंही निघालो I-phone घेण्यासाठी. मग का भाऊ, विक्कीदा डायरेक्ट ॲटोला किक मारली आणि डायरेक्ट पोचलो मग रिलायन्स डिजिटलमध्ये I-phone बघण्याकरिता. मग का भाऊ, मग डायरेक्ट स्टोअरमध्ये गेल्या गेल्या सगळ्यात पहिले गेला सॅमसंग S25 अल्ट्राचा झूम टेस्ट समीरनं. झूम टेस्ट झाल्यानंतर आम्ही बघितले I-phone 13 and 15. आणि मग भाऊ, रिलायन्सवाल्याने डायरेक्ट काढले डब्याच्या डब्बे I-phone बघण्याकरिता. रिलायन्स डिजिटलमध्ये I-phone 16 आणि 17चा डेमो पीस नव्हता, म्हणून आम्ही आलो दुसऱ्या स्टोअरमध्ये. तिथे बघितला मग डायरेक्ट मी I-phone 16. आणि मग तिथून झाल्यानंतर आम्ही आलो घरी. आणि येता येता सगळ्यात पहिले गेलो लस्सी प्यायला. मग भाऊ, लस्सी घेतली आणि लस्सी पिऊन झाल्यानंतर मग आम्ही आलो घरी. घरी येताच भाऊ, आम्हाला जायचं होतं रिसेप्शनमध्ये जेवण करायला. तर मग भाऊ, विक्कीदानं ग्रीटिंग कार्ड बनवलं. मग का भाऊ, मग आम्ही पोचलो नक्षत्रम लॉनमध्ये जेवण करण्यासाठी. मग भाऊ, पैदल पैदल पोचलो अंदर. अंदर आल्या आल्याच भाऊ, मग आम्ही तिघांना जेवण करून प्यायले कॉफी. कॉफी पिऊन झाल्यानंतर हे दोघंही फिरत होते. मग त्याच्यानंतर मग नवरदेव आणि नवरीचा डान्स चालू झाला होता. तर मग आम्ही तिघंही गेलो डान्स बघण्याकरिता. तिथं गेलो भाऊ, तर मग तिथं तर भाऊ डायरेक्ट गरबाच चालू होता. डान्स बघून झाल्यानंतर आम्ही निघालो घराकडे जाण्याकरिता. दादूने ॲटोमध्ये बसायच्या पहिले एक दिला थम्सअप. मग भाऊ, मग आम्ही आलो घरी आणि आज तर आमचा I-phone कॅन्सल झाला, तर मग पाहू नंतर. मग मिळूया अशाच एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.